तर इकडे पाचवी ओव्हर घेऊन आलेला स्वप्नील सिंग, तर इकडे बॅटिंग करत असलेला माक्रम याने स्वप्नील सिंगच्या पहिल्याच बॉलवरती चौकार मारला. मग स्वप्नील सिंगने न घाबरता दुसरा बॉलही टाकला, मात्र तो फुलटॉस बॉल टाकला होता. मात्र माक्रम हा तो मारण्यास अयशस्वी झाला आणि तो स्टंपवर लागल्याचे असे वाटू लागले. मग हैदराबाद टीमने थर्ड अंपायरचा निर्णय घेतला. मग थर्ड अंपायर केल्यानंतर असे लक्षात आले की तो बॉल डायरेक्टली जाऊन स्टंपला लागत आहे आणि त्यामुळे माक्रमला आऊट देण्यात आले. मग स्वप्नील हा त्याच्या ओव्हरचा तिसरा बॉल टाकण्यास आला आणि मग त्याने तिसरा बॉल टाकल्यानंतर क्लासनने त्या बॉलवर एक रन काढला. अंपायरने नो बॉल म्हणून दिल्यानंतर त्यावर एक रन मिळाला. मग स्वप्नील हा तिसरा बॉल पुन्हा एकदा टाकण्यास आला, पण त्यावर नितीशने षटकार मारला. मग चौथा बॉल टाकण्यास स्वप्नील आल्यानंतर त्यावर नितीशने एक रन काढला. मग क्लासन स्ट्राईकवर आल्यानंतर स्वप्नीलने पाचवा बॉल टाकल्यावर क्लासनने त्या बॉलवर ही षटकार मारला. त्यामुळे आता पाच बॉलामध्ये एकोणीस रन मिळाले होते. मात्र शेवटच्या बॉलवर स्वप्नीलने बॉल टाकल्यानंतर क्लासन हा शॉट मारण्याच्या नादात कॅमरन ग्रीनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना फक्त सातच रन बनवले.